पूर्णा तालुका ओला दुष्काळ जाहीर करण्याची शिवसेना उबाठा गटाची मागणी. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिले तहसीलदारांना निवेदन. सरसकट पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी. पूर्णा तालुक्यात गेल्या आठवड्यात संततधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरी पुरामुळे गेला आहे. पावसामुळे व नद्यांना आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या सर्व नुकसानग्रस्त शेतीची सरसकट पंचनामे करून तात्काळ शासनाने मदत द्यावी व पूर्णा तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पूर्णा तहसीलदार माधवराव बोतीकर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. पूर्णा तहसीलदार माधवराव बोतीकर यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की पूर्णा तालुक्यात सर्वच महसूल मंडळातील गावात गत एक आठवड्यापासून सरासरीपेक्षा पंच्याण्णव मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडला आहे. या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतीतील पिकांचे नुकसान झाले असून गोदावरी पूर्णा नदीच्या पात्रात पाणी सोडल्यामुळे अनेक जनावरे वाहून गेली आहेत. तसेच नदी ओढ्याला पूर आल्याने शेती देखील खरडून गेली आहे. या सर्व प्रकारामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या नुकसानग्रस्त शेतीचे प्रशासनाने तात्काळ सरसकट पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी तसेच पूर्णा तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर उपजिल्हा प्रमुख दशरथ भोसले, तालुका प्रमुख काशीनाथ काळबंडे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.